हां, नमस्कार, बोला सर.
अ, काय नाव सर आपलं?
सर्जेराव मांढरेकर.
सर्जेराव मांढरेकर. अच्छा. अ, कोणासाठी इथं आला होता साहेब?
मी माझ्या मुलग्यासाठी आलो होतो.
अच्छा.
मग आता औषध घेऊन झाले दोन तीन महिने होत आले.
अच्छा, म्हणजे त्यांना शुगर आहे म्हणून आपल्या संस्थेमध्ये आल आला होता.
हा, शुगर आल्याबद्दल आणि आला होतो.
बरं बरं. किती दिवस झाले आता तुम्ही ते आपलं अँटॉक्स हे डी आणि Antox T वापरत होता?
मी पहिले दोन महिने झाले आता.
दोन महिने झालेत. हां.
हां, दोन महिन्यानंतर आता पहिली स्टार्टला शुगर तीनशे नऊ होती.
म्हणजे आपल्या घेण्याआधी तुमची शुगर किती होती तर तीनशेच्या वर होती.
घेणार तीनशे नऊ.
ओके.
हां, आणि जेवायच्या अगोदरची होती ती दोनशे साठ होती.
जी. दोनशे साठ. अच्छा अच्छा. हां हां.
असं त्यामुळे हे जे औषध चालू केलं मी आता आणि ते चालू केलं.
हां, आपला Antox D आणि टी त्यानंतर चालू केलं तुम्ही. हां.
आता आज परवा दिवशी मी रिपोर्ट काढले तर त्यांचे रिपोर्ट बघा एकशे तेवीस जेवल्यानंतर.
हां. एकशे तेवीस जेवणानंतर.
हां, आणि जेवायच्या अगोदर एकशे वीस आहे.
अच्छा, अरे वा. एकशे वीस आहे.
वीस आहे,
म्हणजे जी जेवण जेवणानंतर तीनशेच्या वर होती ती दोन महिने आपला Antox D आणि Antox T आपण वापरत आहोत.
तीनशेच्या वर वापरत आलो.
तर दोन महिन्यामध्येच तीनशे असणारी शुगर आज एकशे तेवीसपर्यंत आलेली आहे.
एकशे तेवीस आहे, तेवीसपर्यंत आलं.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन की आपण दोन महिन्यानंतर दोन महिन्यामध्येच इतका चांगला रिझल्ट आपल्याला मिळाला आहे.
अभिनंदन. हो, चांगला रिपोर्ट आलेला आहे.
बाकी त्यांना बाकी शारीरिक त्रास काय व्हायचे किंवा काय?
शारीरिक कायमस्वरूपी त्याला नर्वस, काय काम करू वाटायचं नाही किंवा काही नाही.
नर्वस. अच्छा अच्छा. हां.
आणि जसं आता औषध चालू केलं आहे तसं आता सगळे एकदम ओके आहे, कामावर सुद्धा जाऊ शकतो.
हां हां. चालू केलं. हां. ओके. ओके ओके. म्हणजे त्यांना काय अशक्तपणा, विकनेस वगैरे जे आता काही नाही.
त्याच्या आधी काम आता आता काही सुद्धा नाही.
आधी उद्भवायचं लेकिन.
अगोदर मी कायम नर्वसच, सारखं अंगात मग इंजेक्शन घे कुठं काय असं सगळं चालू होतं.
हां हां. हां हां हां. अच्छा अच्छा. पण आता हे चालू केल्यापासून मग त्यांच्यात आता म्हणजे पूर्ण ॲक्टिव्ह आहेत, फ्रेश असतात.
आता आता काही नाही ते पूर्ण ॲक्टिव्ह आहे. हो, आता बारा बारा तास काम करतो बारा वर्क करतो.
अच्छा अच्छा. बारा बारा तास आता ते वर्क करतायत तिथं. अच्छा अच्छा अच्छा. तर एकंदरीत आपलं हे संस्थेचं समर्थ सोशल फाउंडेशन, आपल्या ह्या संस्थेच्या माध्यमातून जे तुम्ही Antox D आणि टी घेताय, तर एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का?
त्यानंतर एकदम म्हणजे त्यांच्यावर माझा भरवसाच आहे.
भरोसाच आहे.
हो
अरे वा वा वा. तर आता तुम्ही परत अ, घ्यायला आलेला आहात इथं.
हो, आता आले घ्यायसाठी आले त्यांच्याकडे.
हो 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 हो. चालेल चालेल. तर आता तुमच्या माध्यमात अशा अनेक लोक जी आहेत, जी शुगरग्रस्त आहेत, तर अशा लोकांपर्यंत पण हा तुमचा मेसेज पोचवा, जे की जेणेकरून आपल्याला जो आले झालेला फायदा आहे तो याचा फायदा अनेक लोकांनाही त्याचा हो.
शं शंभर टक्के पाठव फायदा आहे. हो दे हो दे, आणि करणारच आम्ही, असा आमची विषय आहे.
शंभर टक्के. हं, चालेल. संस्थेकडून आपलं खूप खूप अभिनंदन.
नमस्कार.
हं, धन्यवाद.